Audio Jungle. Audio Jungle.
शेट्यावा जाधव.
जोरानं जरा.
शेट्यावा लक्ष्मण जाधव.
अच्छा.
रंजना शिवाजी जाधव.
जाधव का? बरं.
बेबी यमुना पालकुंटे. बेबी यमुना पालकुंटे.
मधुरा अजय धोत्रे.
नेहा किरण अलकुंटे.
भारती अमोल वनपटे. शांता मुरळे.
तुम्हाला एस आर ए हवं आहे का नको आहे? तुम्हाला एस आर ए नको आहे.
नको, आम्हाला आहे ते आमचं बरं आहे.
हां.
आम्हाला
हां, तुमचं आहे ते घर चांगलं आहे असं वाटतंय तुम्हाला?
नमस्कार, मी महेंद्र पवार, आठशे त्र्याऐंशी वडारवाडी, मुकेशनगर आणि आमचा परिसर मारुती मंदिराच्या इथला सगळा झोपडपट्टीचा परिसर, जिथं आम्ही वडार हाऊसिंग society दी पडा पुन्हा वडार हाऊसिंग society आहे आणि आमची स्वतःची हनुमान कोऑपरेटिव्ह गृहनिर्माण society आहे. अशा ठिकाणी येऊन सर्वे केले जातात. त्याच्या विरोधात आज आम्ही जाब विचारण्यासाठी माजी आमदार Ravindra Dhangekar साहेबांना बोलवलं होतं. त्यांनी त्यांच्या भाषेत, त्यांच्या शैलीमध्ये खडके साहेबांशी बोलणं केलं आणि आम्हाला एक तारीख मिळणार आहे, त्याच्यावर आम्ही आमचं मत मांडणार आहे. खडके साहेब आम्हाला स्वतः ॲड्रेस करणार आहेत. आमचं एकच म्हणणं आहे, जिथं आमचा झोपडपट्टी भाग आहे हा सर्व बिल्डर आणि ज्या ज्या सगळ्या लोकांच्या आमच्या नजरेत आहे आणि आम्हाला तो कुठेही जाऊन द्यायचा नाही. आम्हाला स्वयंनिर्माण आणि स्वयं आमच्या स्व सेल्फ डेव्हलपमेंटवर आमचा विश्वास आहे. आम्ही आमची घरं जरी असली ती पत्र्याची नाही आहेत, कुठलीही नाही आहेत, आमच्याकडे सगळ्या सुविधा चांगल्या आहेत आणि आमची स्वतःची घरं आम्ही स्वतः चांगल्या कर्ज घेऊन किंवा कुठल्या याच्याने आम्ही आमची बांधलेली आहेत. त्याच्यामुळं आम्हाला कुठलाही एस आर एचा प्रोजेक्ट आमच्या इथं होऊन द्यायचा नाही आहे. एस आर एचा प्रोजेक्ट होताना ते ज्या पद्धतीने खुराड्यात फेकल्यासारखं फेकतात, तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फुटाचं आणि काही मिळत नाही, आणि जरी पाचशे स्क्वेअर फीट पण ह्यांची आम म्हणजे आम्ही जे राहतो आमची घरं जवळजवळ हजार हजार स्क्वेअर फीट किंवा सातशे आठशे स्क्वेअर फीटाची घरं आहेत. आम्हाला त्याची गरज पण नाही आहे. तो जो एस आर ए आम्हाला ज्या पद्धतीचं दिशाभूल करते ते आम्हाला नको आहे. एस आर एमध्ये ज्या गोष्टी होत आहेत, एस आर एच्या गोष्टीच्या जे दबाव यंत्रणा चुकीची वापरली जाते त्याच्यामध्ये बरेचसे गुन्हेगार आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक आहेत, त्याच्या विरोधात आम्ही सी पी सरांना तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. आणि ज्या पद्धतीने त्या गुंडांना आणि स्थानिक गुंडांची मदत घेऊन आणि ज्यांना दारू किंवा व्यसनांच्या आहारी टाकून त्यांना आमच्यावर सोडलं जातं आहे, कारण आम्ही ह्या एस आर एला विरोध करतो आहे.
त्यांचा वापर करून ज्या ज्या इथल्या शासकीय कर्मचारी आहेत त्या सुषमा पैकीकर मॅडम, राऊत मॅडम या सगळ्यांनी त्यांचा दबाव यंत्रणा वापरून त्या सगळ्यांना हाताशी धरून साडेपाच नंतर संध्याकाळी कार्यालयीन कामकाज संपल्यानंतर ते येतात आणि आमच्या इथं सर्वेला नंबरिंग करायला येतात. आता आमची अशिक्षित मंडळी त्यांना जाब विचारतात तर त्यांना लगेच ते चिडचिड होती.
आज अ, श्री हनुमान सहकारी गृहनिर्माण संस्था ह्या संस्थेची अ, अनेक पदाधिकारी आणि सभासद या ठिकाणी जे या या सारेचे प्रमुख आहेत त्यांची भेट आम्ही घेतली.
येस सर, हां घ्या, शूटिंग आहे.
यांची काय म्हणणं होतं ते त्यांच्यापुढं आम्ही अ, सादर केलेलं आहे आणि सादर करून त्यांनी आम्हाला आज सगळ्यांसमोर आश्वासित केलं की याची हिअरिंग घेतो, पूर्णपणे कायदेशीर बाब समजून घेऊन ह्याच्यापुढं जो काही योग्य निर्णय असेल, सभासदांचं जे म्हणणं असेल ते ग्राह्य धरून पुढील आम्ही निर्णय घ्यायला तयार आहोत असे त्यांनी शब्द दिलेला आहे आणि हिअरिंगची तारीख बी दिलेली आहे.
Thank you.
धन्यवाद सर.
आमचं घर आम्हाला जावं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.